चोकाळणे या शब्दाचा अर्थ गुगलवर जाऊन तपासा असा हल्लाबोल एकनाथ खडसेंनी भाजपवर केला. Maharashtra मध्ये राहून मराठीचा अर्थ समजत नसेल तर त्यांच्या बुद्धीची कीव येते असंही खडसे या दरम्यान म्हणालेले आहेत. अ, Rupali Chakanakar चोकाळून बोलताय असं विधान खडसेंनी केलं. यावरून विरोधकांनी त्यांच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय आणि या संदर्भातच बोलत असताना चोकाळण्याचा अर्थ म्हणजे खवळणं आणि त्याचा अर्थ गुगल करा असं खडसे म्हणाले.
रुपालीताई चेकाळल्या का? कारण रुपालीताईचे आणि रोहिणीताईचे किती मैत्रीपूर्व संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालीताई एवढं चेकाळून बोलत आहे. पण त्यांनी सत्य ते बोलावं, त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे. पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही.
रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला, म्हणजे अनुल्लेख केला नाही, तेरा वेळा उल्लेख केला आणि दोन वेळा सांगितलं की चेकाळल्यासारखं बोलतायत. गुगलवर जा, मराठीचं भाषांतर बघा. चेकाळणे याचा अर्थ आवेश येणे, बेफाम होणे, भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे, चिडणे किंवा संतापणे असा होतो.